नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा मार्च, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत fuleraduj.
fuleraduj हा जो दिवस आहे हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा जो दिवस आहे त्या संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला एखादा नवीन व्यवसाय चालू करायचा असेल, एखादी वस्तू खरेदी करायची असेल, त्याचबरोबर एखादं शुभ कार्य करायचं असेल तर या दिवसातला प्रत्येक सेकंड, प्रत्येक मिनिट हा अतिशय शुभ मानला जातो. ज्या प्रकारे गुरुपुष्यामृत योग मानला जातो त्याच प्रकारे हा fuleraduj जो आहे तर तो दिवस मानला जातो.
कारण या दिवशी पहा भगवान शिवशंकरांना प्रथमच धतुरा अर्पण केला होता. धतुऱ्याचं फूल किंवा धतुऱ्याचं फळ जे आहे तर ते शिवलिंगावरती म्हणजे भगवान महादेवाला अर्पण केलं होतं. म्हणून ही तिथी, हा दिवस जो आहे तर अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक शुभ कार्य जे आहेत, महत्त्वाची कामं जी आहेत तर ती पूर्ण केली जातात. असं म्हणतात की या दिवशी आपण जी कामं करतो किंवा जो व्यवसाय चालू करतो त्यामध्ये कोणत्याही अडचणी या येत नाही. तसेच या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील. कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदेल असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला मंदिरात करणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर भरपूर दिवसापासून मनात एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल, त्याचबरोबर जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी असेल, फक्त व्यक्ती कष्ट करतोय पण कष्ट करूनही त्याच्या आयुष्यात सतत दारिद्र्य आणि गरिबी असेल, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, आपल्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नसेल, पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. यासाठी तुम्हाला संध्याकाळी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, चार लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत आणि अकरा तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि अकरा काळे तीळ तुम्हाला या दिव्यात टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे या दिवशी fuleraduj आहे आणि या दिवशी भगवान शिवशंकरांना धतुरा अर्पण केला होता.
आणि म्हणूनच तुम्हाला हा दिवा लावताना शिवलिंगावरती एक धोत्र्याचं फळ किंवा फूल हे आवर्जून अर्पण करायचं आहे. हा दिवा लावल्यानंतरनं हे फूल किंवा फळ तुम्ही अर्पण केल्यानंतरनं भगवान शिवशंकरांना तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर आज या fuleraduj या दिवशी तुम्हाला सात जानवं आणायचं आहे. सात जानवे आणून तुम्हाला ते गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बाप्पाला अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जाते, त्याचबरोबर संकटांचा नाश करणारे आणि आपली इच्छा पूर्ण करणारे इच्छापूर्ती देवता मानले जाते. यामुळे जर तुम्ही या fuleraduj या दिवशी जर बाप्पांना जानवं अर्पण केलं तर बाप्पांची कृपा आपल्यावरती होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला आज जेव्हा शक्य होईल तेव्हा आवर्जून गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सात जानवे जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि हे जे जानवं आहे तर हे बाप्पांना अर्पण करताना ओम गण गणपते नमः असं म्हणत तुमची इच्छा व्यक्त करायची आणि हे जानवं बाप्पाला अर्पण करायचं. तसेच असं म्हटलं जातं की fuleraduj या दिवशी शिवमंदिरामधून एखादी वस्तू आपण घरी आणली तर आपल्या घरातील सगळी इडापिडा, दारिद्र्य, नकारात्मकता ही घराबाहेर निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, तुमच्या आसपास जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला शिवलिंगावरती इतर कोणी तिथे धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल किंवा बेळा बेलाचं फळ अर्पण केलेलं असेल तर त्यातलं तुम्हाला एक फळ हे घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ना ते आपल्या घरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. फक्त या फळाची दिशा जी आहे तर ती दक्षिण दिशा असायला नको, इतर कुठल्याही दिशेला तुम्ही हे फळ ठेवू शकता. हे फळ ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, त्याचबरोबर घरातली इडापिडा, अलक्ष्मी ही घराबाहेर जाते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि आपल्या घराची, मुलांची प्रतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा सुद्धा करू शकतात. सांगितल्याप्रमाणे तीनही उपाय तुम्हाला आजच्याच दिवशी करायचा आहे. बघा, आजचा जो दिवस आहे ना अतिशय चांगला आणि महत्त्वाचा शुभ दिवस मानला जातो. यामुळे या दिवशी या उपायांना सुद्धा तितकंच महत्त्व हे दिलं जातं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.